भवनेते येथे माननीय श्री गणेश मंगसुळे यांना जीवन गौरव या पुरस्काराने सामाजिक कार्याबद्दल प्रमुख मान्यवरांच्या हस्ते गौरव इचलकरंजी येथील रविवारी दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता गुरहिन शेट्टी भवनेते श्री संत काडगे महाराज चॅरिटेबल संस्था ट्रस्ट इचलकरंजी यांच्या वतीनं समाजितासाठी विविध क्षेत्रात काम करणाऱ्या उमेदवारांना जीवनगौरव पुरस्कार आणि भव्य नागरी सत्कार तसेच गोरगरीब शाळकरी मुलामुलींना वयांचं वाटप प्रमुख मान्यवरांच्या शुभा हस्ते करण्यात आलं महत्वपूर्ण बाब म्हणजे या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे वारकरी समुदायामध्ये मुलांनी रोमांचक स्थितीत टाळविना मृदंग घेऊन हातामध्ये घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे खासदार धर्षल माणे शिवसेना जिल्हा अध्यक्ष शिंदे गट रवींद्र माणे शहर अध्यक्ष शिवसेना भाऊसो आवळे माजी नगरसेवक राजू बोंद्रे असे अनेक दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ज्येष्ठ समाज बांधव सत्कार ज्येष्ठ भगिनी सत्कार ज्येष्ठ दाम्पत्य सत्कार तसेच जीवनगौरव सत्कार तसेच भव्य नागरी सत्कार करण्यासाठी या उमेदवारांना त्यांच्या परिवारासह शाल श्रीफळ चिन्ह सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आले प्रथम प्रमुख मान्यवरांच्या हस्ते श्री संत गाडगे महाराज पालखीचं व प्रतिमेचे फोटोपूजन करण्यात आलं महत्त्वपूर्ण बाब म्हणजे सामाजिक कार्य चंदूरगावचे सरपंच माननीय श्री गणेश मंगसुळे यांना प्रमुख मान्यवर माननीय श्री खासदार माने दादा तसेच शिवसेना शहराध्यक्ष रवींद्र माने माझी उपनगराध्यक्ष तानाजी पवार तसेच माझी नगरसेवक राजू पोंत्रे अशा अनेक दिग्गज मान्यवरांच्या हस्ते त्यांच्या या सामाजिक कार्याबद्दल जीवन गौरव या पुरस्काराने तसेच शाल श्रीफळ व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं यावेळी एकच कुरहीन शेट्टी भवनमधील असंख्य पुरस्कारकर्ते व महिला वर्ग आणि नागरिक यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करण्यात आलं व भावी कार्यास शुभेच्छा दिल्या यामुळे त्यांच्यावर सर्व क्षेत्रातून कौतुकाचा वर्षा होत आहे असं निदर्शनास आलं आहे तसेच महत्त्वपूर्ण बाब म्हणजे प्रत्येकाने आपले मनोगत व्यक्त केले आणि या ट्रस्टचे मनापासून आभार मानले आमची इथून पुढे सामाजिक कार्य करण्याची जबाबदारी वाढली आहे असं सुद्धा संबोधलं या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे सर्वच मान्यवरांनी असं संबोधलं की श्री संत गाडगेबाबांचे विचार भुकेल्यांना अन्न तहान लिहिलेल्यांना पाणी गोरगरिबांना वस्त्र तसेच शिक्षण बेघरांना आसरा बेरोजगारांना रोजगार गोरगरीब तरुणांचं लग्न पशुपक्षी व मुख्या प्राण्यांना अभय तसेच दुःखी निराशांना हिंमत असे अनेक अभिमानास्पद संत गाडगेबाबांचे कार्य श्री संत गाडके महाराज चॅरिटेबल संस्था ट्रस्ट इचलकरांची जोपासत आहे यामुळे तुमची सामाजिक जबाबदारी वाढली आहे व तुम्हाला प्रेरणा मिळाली आहे असं सुद्धा सर्व पुरस्कार विजेत्यांना संबोधले सर्वांना स्नेहभोजनाचंसुद्धा आयोजन केलं होतं या सामाजिक कार्यक्रमाला महिला वर्ग व नागरिकांची प्रचंड गर्दी होती या संस्थेचे सामाजिक कार्य दर्शवण्यासाठी स्क्रीनचे भव्य आयोजन केलं होतं कार्यक्रम राबवण्यासाठी श्री संत गाडगे महाराज ट्रस्टमधील सर्वच पदाधिकारी व सदस्यांनी अतोनात परिश्रम घेतले कार्यक्रम मोठ्या सामाजिक उपक्रमाने उत्साहात संपन्न झाला अशी सर्वत्र चर्चा होत आहे हातकलंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे